महागाईमुळे आपण सगळे चिंतित आहोत, पण argentina मध्ये तर महागाईचा रेट जगातला सर्वाधिक आहे, जवळपास तीनशे टक्के आहे. म्हणजे एक पिशवीभर भाजी घेण्यासाठी तिथे दहा हजार मोजावे लागतात. प्रचंड महागाईमुळे argentina मध्ये चलनी नोटांचं इतकं अवमूल्यन झालंय, म्हणजे नोटांचं मूल्य इतकं घटलंय की argentina ने दहा हजार पेसोची नोट चलनात आणली. पेसो हे argentina च्या चलनाचं नाव आहे. argentina च्या नव्या नोटेचं मूल्य त्यांच्या चलनात दहा हजार पेसो असलं तरी डॉलरमध्ये त्याची किंमत फक्त अकरा पॉईंट चौतीस डॉलर इतकीच आहे. argentina मधली ही सर्वात मोठ्या मूल्याची नोट आहे. argentina चे राष्ट्राध्यक्ष जावियर मिलेई यांनी देशाची सूत्र स्वीकारली तेव्हा देशाची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली होती. त्यावर मात करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्याचाच हा एक भाग असल्याचं म्हटलं जातं. पाच वर्षात argentina च्या चलनाने पंच्याण्णव टक्के मूल्य गमावलंय, म्हणून आता दहा हजार पेसोची नवी नोट हळूहळू चलनात चलनात आणली जाईल. तिथे दोन हजार पेसोची नोट आणली गेली होती, पण लोकांना दैनंदिन व्यवहारासाठी ती पुरेशी ठरली नाही, म्हणून हा नवीन निर्णय घेतला गेलाय असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.